मित्रांनो, आज आपण शेतकऱ्याच्या शेतीसाठी आणि पिकासाठी वरदान ठरलेले हे जीवामृत आपण बनवणार आहोत. तर प्रथमतः जीवामृत बनवण्यासाठी लागणारे आपली सामग्री आपणास लागणार आहे शेण दहा किलो, गोमूत्र दहा लिटर, गूळ दोन किलो, बेसन दोन किलो आणि पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडाखालची माती एक किलो किंवा वारुळाची माती एक किलो. तर प्रथमतः आपण शेण या ड्रममध्ये कालवून जी पातळ स्लरी तयार करणार आहोत. तर बेसन पीठ आपल्याला घ्यायचं आहे दोन किलो आणि हे दोन किलो बेसन पीठ आपण याच्यामध्ये हळूहळू पाणी टाकत, बेसन पिठाच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत, थोडं थोडं आपण पाणी यात मिक्स करत आपण ते कालवत घेणार आहोत. आणि अशा प्रकारे आपल्याला बेसन पिठाची स्लरी तयार करायची आहे. पातळ बेसन पिठाचं द्रावण आपल्याला तयार करायचं आहे. आणि असे आपले हे बेसन पिठाचे द्रावण स्लरी तयार झाल्याच्या नंतर आपण घेणार आहोत गूळ. प्रथमतः पाणी घ्यायचं आहे एका बकेटमध्ये आणि त्याच्यामध्ये आपण हा घेतलेला दोन किलो जो गूळ आहे तो गूळ अशाच पद्धतीने मिक्स करायचा आहे. पूर्णतः गूळ पाण्यामध्ये विरघळून गुळाचे द्रावण तयार झाले पाहिजे.
हं.
आणि अशा प्रकारे हे गुळाचे पूर्ण द्रावण आपण तयार केलेलं आहे. आणि गुळाचे आपले द्रावण तयार झाल्याच्या नंतर आपण घेणार आहोत माती. या ठिकाणी बकेटमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये एक वारुळाची माती एक किलो आणि पिंपळाच्या झाडाखालची एक किलो माती, दोन्हीपैकी कोणतीही एक माती घेतली तरी चालेल. साधारण अंदाजे आपण एक किलोच्या आसपास ही माती या ठिकाणी घेतलेली आहे. आणि ही वारुळाची, मुंग्यांचं जे वारुळ असतं त्याची माती घेतलेली आहे थोडीशी.
हां.
या ठिकाणी आपण मातीचे द्रावण तयार केलेले आहे. यानंतर आपल्याकडे आहे गोमूत्र दहा लिटर. हे गोमूत्र आपण दहा लिटर आहे आपल्याकडे देशी गाईचे. मातीचे द्रावण आहे, दहा किलो शेणाचे द्रावण आहे, गुळाचे द्रावण आहे, दोन किलो गुळाचे आपण द्रावण तयार केलेलं आहे लिक्विड, आणि या ठिकाणी बेसन पिठाचे द्रावण आहे. हे सगळे आपण आता एकत्र करणार आहोत. हा जो दोनशे लिटरचा बॅलर आहे याच्यामध्ये आपण पहिल्यांदा पाणी घेतलेलं आहे थोडेसे, जवळपास सत्तर ऐंशी लिटर पाणी याच्यामध्ये आपण हे गोमूत्र दहा लिटर ओतलेलं आहे.
त्याच्यानंतर हे आपण मातीचे द्रावण ओतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये गुळाचे पाणी ओतू. आपण जे बेसन पिठाचे दोन किलो बेसन पिठाचे द्रावण केले स्लरी, ते याच्यामध्ये आपण ॲड करू. आता राहिलं आपलं शेण, तर शेणाचे द्रावण देखील आपण ॲड करूया. बंद करा.
हा.
आता हे पूर्णतः शेणाचे स्लरी किंवा द्रावण आपण याच्यामध्ये ॲड केले आहे आणि हे पूर्ण मिश्रण आपणास एका काठीने ढवळायचे आहे. पूर्णतः मिक्स होईपर्यंत हे मिश्रण आपण ढवळत आहोत. पासे दोनशे लिटर जीवामृत आपण तयार करत आहोत. पूर्णतः हे मिश्रण ढवळून झाल्याच्या नंतर याला आपण एका सुती कापडाने सुक्या सावलीमध्ये आपण ठेवलेलेच आहे. तर हे सुती कापडाने आच्छादित करून आपणास यास बांधून ठेवायचे आहे. सकाळी संध्याकाळी असे किमान दिवसातून दोन वेळा आपण ह्याला ढवळायचे आहे. आणि हे आपले जीवामृत अठ्ठेचाळीस तासानंतर आपण वापरासाठी घेऊ शकतो, तयार असेल. आणि किमान सात दिवसांच्या आतमध्ये आपणास हे संपवायचे आहे. तर हे जीवामृत वापरण्याचे खरं तर अनेक फायदे आहेत. जीवामृत वापरल्याने पिकाची सहनशक्ती वाढते, पाण्याचा ताण सहन करण्याची जी ताकद आहे ती वाढते, रोगप्रतिकारशक्ती वाढते, कीड, अळी, मुंग्या आणि शेतकऱ्याचा रासायनिक खतावरील खर्च कमी होऊन उत्पादन खर्च कमी होऊन उत्पन्न वाढतं. अशा प्रकारे हे जीवामृत शेतकऱ्यासाठी एक वरदान आहे आणि खरंच खूप फायदेशीर आहे. धन्यवाद.